नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज परत एकदा आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी आणि एकदम घनदाट जंगलामध्ये. मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यातच पाणी आहे ना नदीचा, पूर्ण नदी सुकले. तर पाणी असला ना नदीला तर भरपूर मजा येते कॅम्पिंग वगैरे करायला. तर कुकिंगसाठी वगैरे आपला पाणीसोबत आणला आहे आपण दोन बॉटल. तर बघूया आज मजा येणार आहे भरपूर, कारण अशा घनदाट जंगलात आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आता वाजले चार वाजलेत, चार वाजल्यापासून उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपली फुल नाईट कॅम्पिंग आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन आहे ना टेंट वगैरे लावून घेऊया पटापट.
टेंट आहे ना इकडे तयार झाला आहे आणि कालोख व्हायचा आहे ना आपल्याला कोळसा पाडायचा आहे. त्यासाठी आपल्याला लाकडं गोळा करायला लागतील. लाकडं जाळून त्याचाच आपण कोळसा काढणार आहोत. आणि आज काहीतरी पनीर टिक्का वगैरे आपण बनवू, काहीतरी ब बनवायचा प्रयत्न करू. ते कालोख व्हायच्या आत आहे ना आपण पहिले लाकडं घेऊन येऊ. चला, पण आणलाय पनीर आणलाय आज बनवायला. तर तो कसा माहिती आहे, नरम व्हायच्या आत आपण बनवून घेऊ. चिकन आणि पनीर हे दोन वस्तू असल्या ना तर पटापट आल्या आल्या पहिले बनवायला लागतं. तर फाटी मस्त पेटलेत, तर आपण त्यांचा कोळसा पाडून घेऊ पटकन. आता बघताय ना संध्याकाळ झाली बघा. तर पटकन आहे ना बनवायची सुरुवात करूया. आणि इकडे पहिला कटिंग वगैरे करून घेऊ सर्व, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची पटापट कटिंग करून घेऊ. आहे आपला पहिला पनीर. कटिंगसाठी आहे ना आपल्याला तीन चाकू मागवलेले, ते कालच पार्सल आले. एक नंबर सॉलिड असे तीन चाकू आहेत मस्तपैकी मस्त. आणि धार आहे ना, भरपूर धार आहे, तर कटिंग करायला पण मजा येणार आता. चला ओके, दोनशे ग्रॅम आहे ना पनीर आणलं आपण. दही असता तर एक नंबर काम झाला असता. तर इकडं आहे पनीर मसाला. इकडे आपण वापरू पनीर मसाला थोडा थोडा नॉर्मल आपण चिकन मसाला पण टाकू त्याच्यामध्ये. आणि हल्दी वापरू आपण. आणि आपल्या इकडं आहे लाल मिरची पावडर. त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडा ऑइल टाकला आहे. मेन आपल्याकडं दही नाही आणला आज. दही असताना तर अजून मस्त कोटिंग लागली असते. मसाला वगैरे सगळा लावून घेऊ पनीरला. दही असता तर अजून मजा आली असते थोडी. पनीरला आहे ना मस्त आपण मसाला लावून घेतलाय. चला पटकन कटिंग करून घेऊ. आणि आपल्याला क्यूब कटिंग करायचे आहे, क्यूब पनीरमध्ये लावायला अशी मोठी मोठी कर कटिंग करून ठेवू. शिमला मिरची टाकू. बार्बिक्यू सेटअप आपण कांदा पण नाही आणला, कांदा पाहिजे होता, मस्त वाटला असेल कांदा. कांदा पाहिजे होता एक. घरातून निघता नाही ना, घाई होते भरपूर, समजत नाही काय. मसाला आहे ना एकदम परफेक्ट लागलाय बघा. ओके.
मस्त आहे ना इकडे आपला पनीर तयार होतोय. आणि बहुतेक झाली संध्याकाळ. सूर्य पण खाली, सूर्य पण आहे ना पूर्ण खाली गेला. संध्याकाळच्या टायमात आहे ना पक्ष्यांचा आवाज बघू शकता, एकदम भारी वाटतंय. बनवता बनवता भरपूर बहुतेक झाली संध्याकाळ. आणि पनीर तर आहे ना एकच नंबर झाला आहे, सॉलिड असा पनीर झाला आहे. तर आपण आहे ना इस्तो अशी चालूच ठेवू, कारण संध्याकाळचा टाईम आहे. ह्या साईडला डुकरं बिकरं भरपूर, डुकरं वगैरे भरपूर आहेत, त्याच्यामुळं मागच्या टायमाला पण आहे ना वरच्या साईडला आहे ना भरपूर अशी डुकरं वगैरे आलेली, पण ती परफेक्ट आहे ना बघायला नाही भेटली, वरच्या साईडून निघून गेली. नेमकी काय होतं ना ते समजलं नाही, तर त्यासाठी आपण इस्तो इकडे चालूच ठेवू. तर इकडे आहे ना आपला पनीर एकदम ओके झाला आहे, मध्ये थोडा नॉर्मल करपला आहे, तर काढून घेऊ. ओके, इकडे टाकू पण जिरा.
थोडं मीठ जिरा राईसमध्ये. झाला फायनली आपला जिरा राईस रेडी. अजून थोडासा भात उरलाय. ओके, हात आहे ना एकदम डेंजर कापला बघा, डेंजर. पाठीमागं सुरू ठेवलेली आहे बघा इथं. हा बारीक टोक आहे ना तो निस्पाट लागला, खतरनाक हात कापला. खोल गेले आतमध्ये जखम, बांधून घेऊ पहिले. डेंजर कापला. कसला तरी आवाज येतो बाहेरून. आता साडेआठ वाजलेत, अर्धा ते एक तास थांबू, जेवून घेऊ. आणि आता पूर्ण आहे ना आवाज बघा बाहेर, बारीक बारीक पक्षी असतात ना, किडे, ते ओरडतात. उशीर आहे ना, मस्त असाच अंग टाकून देऊ. भूक लागेल तेव्हा मस्त जेवून घेऊ. आणि ह्या टायमात आहे ना आता थंडी तर नाही आहे, पण सकाळी थंडी पडते, म्हणजे कमीत कमी चारच्या नंतर थंडी लागायची सुरुवात होते. ह्या टायमाला तर गरमी भरपूर आहे. दिसतो तिकडे चालूच आहे बारीक. ओके, सलाड एकदम रेडी झालाय. तर या जेवून घेऊ. पनीर दोन शिगा खाऊ आपण आता पनीरच्या. आता घेऊ आपण राईस. पाखरं, बापरे भरपूरच पाखरं आलेत. या मित्रांनो जेवायला, ह्याच हाताने जेवायला गेला, हा हात आपला कामातून गेलाय. हम्म. झालाय ना, झालाय एकदम भारी झालाय. पनीर पण एकदम परफेक्ट शिजलाय.
वाजले साडेनऊ. साडेनऊ वाजेपर्यंत आपलं जेवण एकदम ओके. चांगलीच भूक लागलेली. जिरा राईस आणि पनीर एकच नंबर झालेला, सॉलिड एकदम. नुसतं असं चालूच ठेवावं लागेल आपल्याला. चला मित्रांनो, सव्वा दहा झाले आणि झोप भरपूर आले, कारण काल पण जागरण झालेला. काल आपल्या गावात पालखी होती, सकाळी चार वाजेपर्यंत पालखीच नाचत होतो. तर आज आहे ना भरपूर झोप आली, तर लवकरच झोपू. चला बाय, भेटू सकाळी उद्या. असंच काय वाटलं तर नक्की तुम्हाला दाखवू. तर फायनल आहे ना उजळला भरपूर. साडेसात वाजले, झोप लागली ना एकदम मस्त झोप लागली. चला पटापट चहा वगैरे बनवू. थंडी पडलेली भरपूर. अत्तर टाकू. हे सकाळ सकाळी ना थंडी भरपूरच लागते. आज तर भरपूर सकाळी थंडी पडलेली, अजून आहे ना एकदम थंडपणा जाणवतोय. त्याच्यामुळे चहा पिऊन घेऊ. त्या मित्रांनो मस्तपैकी या मित्रांनो चहा प्यायला गरमागरम सकाळची.
भरपूर टाईम झाला उजळला. सूर्य पण आहे ना थोडा, सूर्य पण मस्त तिकडनं उगवला आहे. तर जाऊया मोठा टेंट वगैरे काढून घेऊ, कारण भरपूर उजळला आहे. चला तर चला मित्रांनो, चाललो घरी. बहुतेक आहे ना पावणे आठ वाजायला आले, सूर्य पण तिकडून वरती आला. तर कसं माहिती आहे, सकाळ सकाळ जी झोप लागते ना तीच खरी झोप असते. म्हणजे जी चारला झोप लागली ना ती एकदम चांगली झोप लागली, त्याच्यामुळे उठायला जमला नाही लवकर. मजा आली कॅम्पिंगला आणि पनीर रेसिपी पण एकदम भारी झाली. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बनवणार, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बनवणार नक्की कमेंट करून सांगा, तसं आपण बनवायचा प्रयत्न करू. तर चला, ही व्हिडिओ कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.